नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर पाहू शकता मित्रांनो, वसमतचा शेळी बाजार भरलेला आहे. थोडा मला उशीर झाला मित्रांनो, थोडा शेतामध्ये काम असल्यामुळे थोडा उशीर झाला. तर पाहू शकता तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तिकीट जाईल आणि घरी राहील.
मित्रांनो वसमत तालुक्याचा बाजार आहे. काय सांगितलं किंमत याची?
20,000.
20,000. गाभण आहे का खाली आहे?
गाभण आहे, 2.5 महिने.
2.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. पाहू शकता समोर होंडी जाती शेळी आहे.
झालं इकून तिकून नाही राहिली तर लेकरू
तुमचा फोन नंबर सांगता का?
88 88
होतच नाही.
हा,
685 632.
किती विताची आहे ही?
हे तिन्ही चालते.
तिसऱ्या आता तिसऱ्या वितान आहे ना मित्रांनो. पाहू शकता तिसऱ्या वितान not part आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. तर मित्रांनो बाजार संपत आलेला आहे, तरी पण तुम्हाला शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली हो किंमत तिची?
काहीतरी होऊ दे कमी.
सौदा चालू आहे का?
नाही मागली देवाशी पण मागली, विचार बालूला केवढ्या मागली म्हणा. काय झालं बाय, काय करायला
काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली किंमत?
तू काय काम चालू आहे का?
तर पाहू शकता मित्रांनो बाजार संपत आलेला आहे. मग बाबा
कोणी टाकली असेल ना तर त्यावर
काय सांगली काका किंमत? काका होय 17,000.
दोन पिली एक शेळी.
17,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता दोन पिल्ली आहे तिच्या खाली, होंडे जाती शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता शेळीची. काय सांगली किंमत काका याची?
तिचे 27 सांगायला 25,000ला द्यायला बाया.
हा हा
27 सांगायला 25,000ला द्यायची.
हा
दोन बकरी आहेत,
मित्रांनो 27,000 सांगायला. तुमचे संपले काय शेळी आता? तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पिल्ल्याची.
दोन बकरी आहेत.
दोन्ही पण बकरी आहेत. 27,000 किंमत सांगायला आणि 25,000 पण देणार आहेत. काय ऑफर नाही का? दोन एकच आहे का शेळी आता?
नाही, दोन आहेत तिकडे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. किती वितान आहे का काही?
ही दुसऱ्या येता नाही भैया.
दुसऱ्या वितान आहे, नोट पाट आहे.
चार दात
दोन्ही पण याच्या खाली दोन बकरी आहेत मित्रांनो. नंबर सांगा, फोन नंबर सांगा तुमचा.
72 62 05 72 65.
हा, तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर काकाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली किंमत तिची काका?
तिची 15,000.
15,000 का? गाभण आहे का? किती वितान आहे
पहिले
हे? पहिले वितान आहे का आता? पहिला रू आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी. 15,000 किंमत सांगायला तर कमी रमी होईल ना थोडी? तुमचा फोन नंबर सांगता का?
80 10 70 72 14.
हा, गाव कोणतं आहे?
भेंडेगाव.
मेंढीगाव का? हिची काय सांगितलं का? 11,000. गाभण आहे का खाली आहे? महिन्याची का? दुसरा नाही का? दुसरा वितान आहे.
2 महिन्याची गाभण आहे ना? दुसऱ्या वेताना शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का?
7888 1687 92.
हा हा, गाव कोणतं आहे?
मरसुवाडी.
गाव काय सांगली किंमत तिची?
12,000.
12,000 का? 12,000 किंमत सांगायचं मित्रांनो, पाहू शकता. किती वितान आहे काका? तिसऱ्या वितान आहे. गाभण आहे का आता? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, चांगले शेळ्या आलेले आहेत आजच्या बाजारामध्ये. थोडा मला उशीर झालेला आहे. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर का तुमचा फोन नंबर सांगता का?
93 70 17 03 19.
93. हा, तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. माझं आकाश.
माहिती आणि सडन झाले.
तुम्ही घेतली का? पहिला रूपाट आहे मित्रांनो, पाहू शकता.
त्यांनी
तर मित्रांनो पाहू शकता, शीतळे काकाची शेळी आहे मित्रांनो. म्हणजे तिचे पहिला रोज का दुसऱ्या इथं नाही, पहिल्यांदाच आहे मित्रांनो.
पहिल्यांदा.
का पण आहे आता?
हा, दोन पाटी इकल्या तिच्या.
आता दुधाची आहे का?
हो, दुधाची.
हा, दुधाची आहे मित्रांनो. हिच्या दोन पाटी होत्या, पाटी विकलेल्या आहेत. तर कोणाला हा 13,500 किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता.
13.5 सांगायचे. 13.5 सांगायचे. हा, पहिल्या येतानाच पाठ आहे बघा, दोन दात आहे काय?
हा, दोन दातामध्ये आहे पाट मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
दोनच दोनच दात.
हिच्या दोन पाटी विकलेल्या आहेत, फक्त शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा काका तुमचा. हां, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
9623458842.
क्वालिटी एक नंबर आहे. काका चांगल्या क्वालिटी शेळी असतात.
13.5 सांगायचे, कमी जास्त देऊन टाकायचे.
अजून कमी कमी रमी होईल सौद्यामध्ये बसल्यावर. नवट पाट आहे मित्रांनो, दोन दातामध्ये आहे फक्त. समोर पाहू शकता मित्रांनो, परभणीच्या व्यापारी यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची एक नंबर आहे, गावरान शेळ्या आहेत.
हार माल आता
हा ऑफर आहे आज.
आज ऑफर आहे.
तर मित्रांनो पाहू शकता, समोर या शेळी सौदा झालेला आहे. 13,500 शेळी सुटलेल्या दोन पिल्ल्या तिच्या खाली. परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, बाळू लंगोटे यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. या शेळीचा सौदा झालेला आहे दोन पिल्ल्याचा.
दिली भाऊ, 13.5 ला दिली, जाऊ दे आता.
13,500 शेळी सुटलेली आहे.
13.5ला दिली भाऊ. गेले शेळी तुमच्या.
तर कोणा चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो थोडा उशीर झाला होता आपल्याला बाजारामध्ये येण्यासाठी, तर संपूर्ण माल संपलेला आहे.
खेळ चालू आहे. खेळ काय?
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता संपूर्ण आता शेतकऱ्या शेळ्या संपले विकलेल्या आहेत मित्रांनो, फक्त व्यापाऱ्या शेळ्या राहिलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळ्याची एक नंबर क्वालिटी आहेत मित्रांनो. वसमतचा बाजार आहे मित्रांनो, वसमत तालुक्याचा. आणि वसमत तालुक्यामध्ये सर्वात जास्त गावरान शेळ्या येतात मित्रांनो. होंडे जातीची शेळी आणि गावरान शेळी येतात जास्त. काय सांगू काय काय किंमत त्याची?
तिथे 16.5 म्हणून 16.5.
16,500 का?
हो.
पिलो घ्यायच्या खाली हिचं आहे का?
हे ये पिलू नाही, पिलू इथं.
हिचं काय म्हणली किंमत?
तिचे 15.5.
15,500 सांगायला ते पिलो घ्यायच्या खाली.
हो, पाठ.
कमी रमी होईल ना?
हा, होईल ना, कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
76
76
66 14 60 40.
हां त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता.
कोणाबा नाही राहिला, जाऊ नको नको लांब
तर मित्रांनो कोणी चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला असे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.